Ada ये साहब वो तो मिनी भी चेक अरे कभी सबसे पे खाता रहा तुम तो आरक्षण दिले म्हणून केला बार जिल्हावरने चर्चा माधो माधो खासदार म्हणून ने एक खासदार म्हणून तुम्ही मंत्री म्हणून के दिसतो ये एक मत का आधुनिकन का अधिपन या है इसका ये इसका ये लोग अंदर दूर से दिखाई बड़े पीछे लेन थोड़ा जा था।

त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो की निवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की हॉस्पिटलला गॅलेक्शन मी सात आठ दिवस आलो आंदोलन तरी भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलनामागं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना घेरणं होत असं त्यांनी आरोप केला एकनाथ तर, के तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही काही फार लक्ष देत नाही पण सरकारनं जो, सरकार जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसरे अभ्यासक त्याला म्हणतात की या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर लक्षच असेल ना लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे असतं पण मला एक सांगायचं की शासनाने जो काढला आणि म्हणून दादांनी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेट वृत्ती त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय असं तुम्हाला वाटत त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी <coughs> सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ तर त्यांनी स्वतः बोललेले हे मनोज दादा जारंगे सांगतात मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं त्यांना परत अवलंबून काय सांगतो करायला लागलं पण आता स्वतः मजूरदारांनी तुम्हाला उत्तर दिले ते आणि जी आर सुद्धा काय त्याच्यामुळे त्याचा फायदामध्ये मुलाला उडाळ होता नाचा काय फायदा पाठीमा अगं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः धनंजय पाटलांनी सांगितलं की आता फायदा सगळ्याला मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार आहे काय आम्हाला

होत <coughs> <coughs>

Okay. <laughs>